तर मी तुम्हाला बाही दाखवणार आहे, तर बाही कशा पद्धतीने काढायची.
बघा, मी इथे मोठा पेपर घेतला आहे, तर मोठी बाही आहे त्यासाठी. तर हे बघा, इथे आपण जॉईंट ह्या जॉईंट साईडने आपल्याला उंची रुंदी टाकायची आहे. तर इथे आपल्या छातीची घडी ही तेरा इंच आहे, तर तेरा इंचामध्ये दीड इंच मायनस करून घडी टाकायची आहे. तर मी इथे साडेबारा इंच टाकले आहे आणि उंची ही सात इंच घेतली आहे. हे बघा, इथे सात इंच मी माझ्या बाहीची उंची घेत आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ह्या साईडने पण सात इंच घेत आहे. तुम्हाला जर अस्तरचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच वाढवून घेऊ शकता तुमच्या मापा मापामध्ये, आणि जर साधे ब्लाऊज असेल तर तुम्हाला दीड इंच त्यात वाढवू शकता. हे बघा, आता मी इथे बॉक्स तयार करून घेते. ही बाही तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही जर ह्याच पॅटर्नने जर टाकली, तुमच्या छातीमध्ये जर दीड इंच मायनस करून जर तुम्ही बाही ह्याच पद्धतीने जर केली तर अतिशय छान बसते ही बाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही कोणत्याही तुमच्या पॅटर्नच्या ब्लाऊजला तुम्ही कटोरी, क्रॉसपट्टी सर्व ठिकाणी तुम्हाला ही बसू शकते. हे बघा, मी मध्य काढून घेतला आहे आणि मध्यासाठी तुम्हाला अडीच इंच घ्यायचे आहे. हे ओपन साईडने पेपरच्या तिथे पण बॉक्स तयार करायचा आहे. त्या साईडने तुम्हाला जॉईंट बाजूने करायचा नाही आहे. तर मी इथे अडीच इंच घेतले आणि मध्य घेऊन आपण सरळ लाईन ओढून बॉक्स तयार करून घेतला अडीच इंचाचा. हे बघा, इथे एकला एक रेष कमी असताना तुम्हाला डॉट द्यायचा आहे. इथे पण एकला एक रेष कमी असताना डॉट द्यायचा आहे आणि दीड इंच या साईडने घ्यायचे आहे आणि दीड इंच या साईडने घ्यायचे आहे. हे बघा, दीड इंच ह्या साईडने तुम्हाला घ्यायचे आहे आणि मग आकार देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, दीड इंच मी या साईडने घेतले आहे आणि दीड इंच या साईडने घेऊन मी अशी आकार देत आहे.
हे बघा, याच पद्धतीने मी फिश सारखा आकार देत आहे.
बघा, फिश सारखा असा आकार द्यायचा आहे त्याला.
तर नक्की तुम्ही हे बघा, असाच पद्धतीने तुम्ही आकार द्या.
हे बघा, या पद्धतीने
असे अतिशय छान बाही बसते ही.
याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. बघा, मी तुम्हाला आता कट करून दाखवते.
हे बघा, मी कट करून दाखवते तुम्हाला.
तुम्ही इथे दंडघेर मोजून तुम्ही तुमचा टाकू शकता.
भरपूर जणांचे बाहीचे फार प्रॉब्लेम असतात, फुगा वगैरे पडते असं, पण ह्या बाहीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अतिशय छान बसते बाही, फुगा वगैरे बिलकुल पडत नाही, फिनिशिंगमध्ये व्यवस्थित बसते.
वरचा भाग कट करून झाला आहे माझा. आता बाही ओपन करून आपल्याला हा खोलगट भाग कट करायचा आहे. तर मी इथे बघा आता हा खोलगट भाग कट करून घेणार आहे.
हे बघा, मी आता पुढचा खोलगट भाग कट करून घेतला आहे.
अतिशय छान बघा, आता माझी बाही तयार झाली आहे.
हे बघा, तयार झाली आहे बाही. बघा किती छान आकार आलेला आहे.
हे बघा, ती छान खोलगट आकार आला आहे.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा.